श्री स्वामी समर्थ. आज दिनांक 19 ऑगस्ट 2025. आज श्रावणातील अजा एकादशी आहे, जी श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षात येते. त्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून व्रत केल्यास अनेक लाभ मिळतात असे मानले जाते. या व्रताबद्दल एक पौराणिक कथा आहे, जी राजा हरिश्चंद्र यांच्याशी संबंधित आहे. कथा पुढीलप्रमाणे. प्राचीन काळी सत्यवादी आणि न्यायप्रिय राजा हरिश्चंद्र यांच्या राज्यावर मोठे संकट आले. त्यांना त्यांचे राज्य, संपत्ती आणि पत्नीलाही गमवावे लागले. इतकेच नाही तर त्यांना स्वतःलाही एका चांडाळाला विकावे लागले. चांडाळाने त्यांना स्मशानात काम करण्याची शिक्षा दिली. तेथे राजा हरिश्चंद्र अत्यंत दुःख आणि गरिबीमध्ये दिवस काढत होते. एके दिवशी गौतम ऋषी तिथे आले आणि त्यांनी राजाला अजा एकादशीचे व्रत करण्याचा सल्ला दिला. राजाने ऋषीच्या सांगण्याप्रमाणे अजा एकादशीचे व्रत केले. या व्रताच्या प्रभावाने राजाची सर्व संकटे दूर झाली. त्यांच्या हरवलेले राज्य, संपत्ती आणि पत्नी त्यांना परत मिळाली आणि ते पुन्हा सुखी झाले. असे अजा एकादशीचे महत्त्व आहे. या कथेनुसार अजा एकादशीचे व्रत केल्याने माणसाला सर्व संकटातून मुक्ती मिळते, त्याला सुख, समृद्धी आणि शांती लाभते. या व्रताच्या प्रभावाने माणसाचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष मिळतो असे मानले जाते. अजा एकादशी व्रत आणि पूजा विधी. अजा एकादशीच्या दिवशी उपवास करावा, भगवान विष्णूची पूजा करावी, विष्णू मंत्राचा जप करावा, गरीब गरीब लोकांना दानधर्म करावा आणि ही कथा ऐकावी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.